सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
तेल्हारा आगारातील पंचगव्हाण मार्गे अकोला गाडी अकोल्यावरून तेल्हारा येथे असताना नांदखेड नजीक आज सकाळी 9:30च्या सुमारास MH 40 N 9973 क्रमांकाच्या राज्य परिवहन बसचा आज सकाळी भीषण अपघात टळलाय. प्रवाशांनी मृत्यूचा थरार अनुभवला, कारण चालत्या बसची मागील चारही चाके ॲक्सेलसह पूर्णपणे वेगळी झाली आहे आणि बस 3 वेळा पलटी होण्याच्या स्थितीत आली. मात्र चालक कुटाळे आणि वाहक खुमकर यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे बस नदीत कोसळण्यापासून वाचली आहे व जवळपास 70 प्रवाशांचे जीव सुरक्षित राहिले. या घटनेमुळे तेल्हारा आगारातील बसची स्थिती व देखभाल प्रणालीवर गंभीर प्रश्न निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी आरोप केलाय की वाहन निरीक्षकांकडून योग्य तांत्रिक तपासणी न करता नादुरुस्त बस रस्त्यावर सोडल्या जातात. ही बेफिकिरी प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणारी ठरत असून संबंधित अधिकाऱ्यांकडून हे दुर्लक्षित होत असल्याची तीव्र नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. तेल्हारा आगारातून दररोज शेकडो विद्यार्थी, कामगार, शेतकरी आणि नागरिक प्रवास करीत असतात. अशा नादुरुस्त बस रस्त्यावर धावणे म्हणजे सार्वजनिक सुरक्षेचा थेट भंग आहे. ही घटना एक इशारा असून प्रशासनाने या पार्श्वभूमीवर त्वरित चौकशी सुरू करणे आवश्यक आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रवासी व नागरिकांनी मागण्या केल्या. संपूर्ण घटनेची चौकशी परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत करण्यात यावी. संबंधित वाहन निरीक्षक आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर निलंबनासह कठोर कारवाई करण्यात यावी. सर्व नादुरुस्त बसांची तात्काळ तांत्रिक तपासणी करून रस्त्यावरून हटवण्याचे आदेश द्यावेत. चालक कुटाळे आणि वाहक खुमकर यांना जीवनरक्षक म्हणून गौरवण्यात यावे. जर चालकाने प्रसंगावधान दाखवले नसते तर आज अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली असती. ही घटना ही केवळ दुर्लक्ष नाही तर प्रशासकीय जबाबदारीचा गंभीर भंग आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ लक्ष देऊन दोषींवर कारवाई केली नाही तर नागरिकांकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. याबाबतीत त्याला आगाराचे व्यवस्थापक शर्मा यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी पत्रकारांशी बोलणे टाळले. तसेच आपला भ्रमणध्वनी बंद करून ठेवलाय. यामुळे आगार व्यवस्थापकांनाच प्रवाशांची किती काळजी हे दिसून येते. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
साहेब, मी चालक कुटाळे, तेल्हारा डेपोचा ड्रायव्हर. आज आता सकाळी मी काटेल धामवरून सकाळी निघालो, तेल्हाऱ्याला आलो. तेल्हाऱ्याहून नेर पंचगाव मार्गे अकोला जात असताना गाडीत जवळपास 100च्या आसपास सवाऱ्या होत्या. गाडी धीरे धीरे अकोल्याकडे जात होती आणि नेर नांदखेडच्या बाहेर निघालो. थोडंसं अंतरावर आल्यानंतर गाडी एकदम स्लो चालू होती. गाडीत भरपूर प्रवासी होते आणि गाडी फर्स्ट म्हणजे थर्ड गिअरमध्ये चालू होती, एकदम स्लो. अचानकपणे गाडीने कंडक्टर साईडने असा झोल मारला.
अचानकपणे आणि त्याच्यानंतर कंट्रोल करता करता ड्रायव्हर साईडनं तशीच झुकली, तर गाडी पलटी होता होता वाचली. गाडीला कोणाला काही लागलं नाही, पलटी झाली नाही, कोणाची काही जीवितहानी झाली नाही.
ठीक आहे.
आता त्यानंतर आमचे साहेब इथं आलेले आहेत, गाडी चेक करतील काय कोणाला दोषी आहे काय आहे. पण तो दोष कोणाचाही असो काही असो, पण मायाकडून काही घटना घडलेली नाही, कोणाला लागलं नाही, कोणी काही गाडी पलटी झाली नाही, हे देवाची कृपा.
बरोबर.
बाकी मला काहीच टेन्शन नाही साहेब. आता ते वरच्याची कृपा, ते देवानंच पाहिलं
ठीक आहे.
काही
मा इकडे.
बिलकुल बिलकुल.
कोणाचा अपघात घडला नाही, काही झालं नाही, कोणाला लागलं नाही.
हां बस.
ठीक आहे, चला.
हां.
आपण घटनास्थळी प्रथमदर्शनी बघत आहोत. त्याच्यात आपल्याला प्रथमदर्शनी असं दिसतंय की गाडीचा जो स्प्रिंग पाट्या आहे ते तुटल्यामुळे व त्याचं हँगरही तुटलेलं आहे. आता याबाबत सविस्तर आमची यांत्रिक जी टीम आहे ते तपासणी करेल आणि जे कोणी याच्यावर जबाबदारी निश्चित होईल आणि त्याच्यावर आपण कडक कारवाई करू.
हं. आपण जी वाहन ड्रायव्हरच्या हाती सुपूर्द करता तेव्हा वाहनाची निरीक्षण होत नाही काय, चाचणी होत नाही का?
तपासणी करूनच दिल्या जाते.
हं.
चालकाला सुद्धा आपण त्याच्या अगोदर अर्धा तास शायनिंग ऑन दिला जातो, त्याच्यात चालक एक गाडी पूर्ण तपासणी करून घेत असतो ताब्यात.
हं.
त्याच्यात जे आढळतात त्याच्यात तेव्हा मग चालक आपल्याला तेव्हा जागेवरच सांगतो जे काही त्याच्यात दोष असतील आणि अशा प्रकारे नंतर खात्री करूनच गाडी ताब्यात दिल्या जाते चालकाला.
बरं. आजच्या घटनेला जबाबदार कोण नेमकं मग?
ते सविस्तर तपासणी केल्यानंतर जबाबदारी निश्चित.
ओके, ठीक आहे, thank you.